प्रामाणिकपणे वाटतं.
तुम्ही सुरेशजींचा उल्लेख केला, व्हिडिओ जारचा पण उल्लेख केला आहे. तर मी सुरेशजींकडे जातो की OTT माध्यम जे आहे ते काय आहे आणि त्याची संधी जी आहे ती माझ्या निर्मात्यांसाठी काय आहे, काय मार्केट आहे आणि कसं ते त्यांनी एक्सप्लॉइट करायचं?
Thank you, thank you. Basically सर्वांचे आभार. जसजसं स्थित्यंतर होत गेली तसतसं टेक्नॉलॉजी पण अपग्रेड होत गेली आणि the future is the technology जी आत्ता आपण म्हणतो OTT सगळेजण म्हणतोय, तर OTT हे एकमेव सेगमेंट असं आहे की तो तुमचा सिनेमा साता समुद्रा पार नेणार आहे. आणि त्या OTTमध्ये इतक्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला आता 2 मिनिटातच सांगतो, कारण की त्यांनी मला स्पेसिफिक OTTचा शब्द वापरला आहे. आज तुमचा कुठलाही सिनेमा, मराठीतला सिनेमा असू दे, तो हाँगकाँगमध्ये कधीच रिलीज होत नाही. हाँगकाँगमध्ये आजच्या मितीला 5000 मराठी लोक आहेत, आयर्लंडमध्ये 40,000 मराठी लोक आहेत. मी तुम्हाला सांगतो, आपल्याला फक्त US, UK, Europe या गोष्टी बघतो आपण, पण जेव्हा तुम्ही जगाच्या दृष्टीने विचार करता तेव्हा OTT हे इतकं प्रभावी माध्यम आहे की OTT हा एक आम्ही बनवलेला एक प्लॅटफॉर्म आहे आणि तो प्लॅटफॉर्म आत्ता you will be surprise की आम्ही एवढ्या ठिकाणी पोचलो आहे की जसं तुम्हाला जिओ सेट टॉप बॉक्स माहिती आहे, टाटा एअरप्ले माहिती आहे किंवा आणखीन एअरटेल एक्स्ट्रीम माहिती आहे, तसं USमध्ये रोकू नावाचा एक सेट टॉप बॉक्स आहे की ज्याचं मार्केट शेअर 80% आहे, ज्याच्यावरती लोक सिनेमे पाहतात. तसं मिडल ईस्टमध्ये किंवा मीना रिजन ज्याला आपण म्हणतो तिथे सेट टॉप बॉक्स आहेत, तिथे सगळे भारतीय बसलेले आहेत. तुमचं जेव्हा हा प्लॅटफॉर्म जेव्हा या सगळ्या स्टोर्सवरती येतो, याला आम्ही स्टोर्स म्हणतो, जेव्हा तुमचा ह्या सगळ्या स्टोर्सवरती येतो आणि ज्या दिवशी तुम्हाला वाटतंय की मला हा सिनेमा रिलीज करायचा आहे आणि OTTवरती येतो, तेव्हा तुम्ही एका सेकंदामध्ये जगातल्या एवढ्या सगळ्या मराठी माणसांबरोबर कनेक्ट होत असता. त्याच्यामुळे OTT, आणि मी अजून एक महत्त्वाचं सांगेन, सिनेमा कधीही कोणालाही विकू नका. That is the asset what you are creating. आणि जर ते ॲसेट तुम्ही विकलं तर तुम्हाला तेच राईट्स, समजा नवरा माझा नवसाचा हा जर सिनेमा विकला गेला, घेतला गेला असता, कोणी घेतला असता, मला असं वाटतं नानूबाईंनी नवरा माझा नवसाचा घेतला असेल किंवा घेतला नसेल फॉर that matter, पण जेव्हा तुम्ही त्याचं फ्रँचायझी करता 1, 2, 3, त्यावेळेस तुम्हाला त्याच सिनेमाचे काही गाणी किंवा राईट्स जेव्हा विकत घ्यायला जावे लागतात तेव्हा तुम्हाला तोच चॅनल किंवा तोच जो प्रोड्युसर ज्याने तुमचा सिनेमा विकत घेतलेला आहे, कदाचित तुम्ही ज्या किमतीला विकलाय त्याच्यापेक्षा काही पटीने तुम्हाला त्याच्या यातलं गाणं विकत घेण्यासाठी पैसे द्यावे लागू शकतात. त्याच्यामुळे audio rights, okay, audio rights, सो बेसिकली जेव्हा तुम्ही हां, सो बेसिकली तुम्हाला एखादं गाणं, तुमचा एखादा सिनेमा रिलीज झालाय आणि तो तुम्ही कोणाला तरी विकलाय आणि त्याच्यामधलं एखादं गाणं आहे, ते गाणं जर तुम्हाला परत ते गाणं दुसऱ्या फ्रँचायझी म्हणजे 2मध्ये किंवा 3मध्ये यूज करायचं असेल तर तुम्हाला ते गाणं परत विकत घेण्याकरता खूप पैसे देऊन ते गाणं विकत घ्यावं लागतं. मी ॲसेट एवढ्याच करता म्हणतो कारण की तुम्ही हे काहीतरी एक निर्मिती करत असता आणि जेव्हा मल्टिपल प्लॅटफॉर्मवरती तुमचा सिनेमा जेव्हा जातो, मग तो ॲमेझॉन असेल, आणखीन माझ्यासारखा व्हिडिओजार असेल, आणखीन इतर प्लॅटफॉर्मवरती असेल, तर ते दर क्वार्टरली तुम्हाला पैसे देत राहतात आणि हे आयुष्यभर पैसे येत राहतात. आणि हे पैसे म्हणजे तुम्हाला येणाऱ्या पुढच्या नवनवीन सिनेमांसाठी तुम्ही ते कॅपिटल यूज करू शकता. त्याच्यातल्या काही गोष्टी रियूज होतात. आता डिजिटल माध्यम इतकं प्रभावी झालेलं आहे की त्याच्यातला रील्स कट करून पण तुम्ही पैसे मिळवू शकता. मग ते तुम्ही नंतर भविष्यात यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा इथे टाकू शकता. त्याच्यामुळे डिजिटल जे म्हणतोय आपण त्याला आमच्या टर्ममध्ये सॉफ्टवेअर म्हणतो आम्ही त्याला. You are creating a software आणि ते कधीही डिस्ट्रॉय न होणार आहे. त्याच्यामुळे याच्यातनं अविरत पैसे मिळत राहतात. ही त्याची प्रोसेस आहे. मगाशी सरांनी सांगितलं की there are two mediums, पण there are not two mediums. एक आहे सबस्क्रिप्शन मॉडेल, एक आहे ॲडव्हर्टायझिंग मॉडेल, एक आहे टीवॉड मॉडेल, ज्याच्यावरती ट्रान्झॅक्शनने तुम्ही सिनेमा दाखवू शकता. आत्ताचं उदाहरण देईन मी तुम्हाला, फुलवंती सिनेमागृहामध्ये सुरू आहे, पण आत्ता ॲमेझॉनवरती तो रेंटवरती पण अवेलेबल आहे. सो या माध्यमातून पण तुम्ही जास्तीत जास्त पैसे मिळवू शकता. तुम्ही जितक्या जास्त प्लॅटफॉर्मवरती जाल तितका तुमचा रेव्हेन्यू वाढत असतो. एवढंच मला सुचवायचं आहे.
सो थोडक्यात पैसे मिळवण्याचे अनेक मार्ग आहेत. म्हणजे थिएट्रिकल हा एक भाग आहे, त्याच्याशिवाय सॅटेलाईट आहे, OTT आहे, डिजिटल आहे, म्युझिक राईट्स आहेत आणि छोटे छोटे अजून आहेत. म्हणजे विमानात सिनेमा दिसतो त्याचे वेगळे पैसे मिळतात. व्हिडिओ ऑन डिमांड नावाचा एक प्रकार आहे. मी सचिन सरांनी सांगितलं ते योगेश दादाच बोलणं झालं तर सांगणारच होतो की नवरा माझा नवसाचाचं म्युझिक जे आहे ते डिस्ट्रीब्युशनसाठी व्हिडिओ पॅलेसकडे आहे, बाकी सरांकडे त्याचा IP आणि सगळ्या सिनेमांचा IP त्यांच्याकडे. आणि हे तेच सांगतायत की तुमचा सिनेमाचा जो IP आहे तो तुमच्याकडे असला पाहिजे आणि त्याच्यातनंच तुमचे ॲव्हेन्यूज जे आहेत नंतर वाढत जाणार. मला तर रेव्हेन्यूकडे यायचं आहे, योजना आधी तुझ्याकडे जायचं आहे मला सरांकडे बोलण्याची. आपण म्हणतो की आपण मराठी सिनेमा करतो, मराठी सिनेमाचे प्रेक्षक, मराठी सिनेमाचे निर्माते, पण मला असं वाटतं की मराठी सिनेमा हा फक्त मराठी राज्यापुरता किंवा मराठी प्रेक्षकांपुरता मर्यादित नसून त्याच्यात अनेक अव्हेन्यूज अजून असू शकतात. मला असं वाटतं म्हणजे तुम्ही टॉकीजमध्ये पण काम केलं आहे, शेमारू पण काम केलं आहे आणि आत्ता तुम्ही मीडिया तज्ज्ञ म्हणून काम करताय. तुम्ही खूप मोठा प्रवास यातला बघितला. मला असं वाटतं की तुमच्याकडे या गोष्टींचा खजिना असेल की मराठी भाषा राज्याच्या पलीकडे पण खूप मोठा रेव्हेन्यू देऊ शकते.